श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक श्री जुने बालाजी मंदिर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष श्री गोविंद गिरीजी तथा किशोरजी व्यास यांच्या प्रमुख उपस्थितीत व अनेक भाविकांच्या उपस्थितीत अन्नकोट हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नमस्कार, आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. याप्रसंगी श्री गोविंदगिरीजी महाराज म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे आई जिजाऊ यांचे आज्ञांचे पालन करीत व आईने सांगितलेल्या सर्व गोष्टींचे तंतोतंत पालन करीत होते, त्यामुळे ते कधीही अपयशी ठरले नाही. गोविंदगिरीजी महाराज यांचे बेलापूर येथे आगमन होताच प्रथम शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच आपण जातीचा भेदभाव न करता आपण हिंदू आहोत हे समजून एकत्रितपणे कार्य करावे असे महाराज म्हणाले. भारत माझा देश आहे अशी आपण प्रतिज्ञा करतो, याचा अर्थ आपण या भारताचे मालक नाही, नागरिक आहोत. म्हणून समाजाप्रती व भारतीय समाजासाठी जे जे नियम, जे जे कायदे आहे त्याचे आदर्श नागरिक म्हणून पालन करणे गरजेचे आहे असे गोविंदगिरीजी महाराज उपदेश देताना म्हणाले. यावेळी राजस्थान नागौर जिल्हा गोट मांगलोद या ठिकाणी वेदोत्सव शिकलेला बेलापूरचे पत्रकार दिलीप दायमा यांचे चिरंजीव वेदमूर्ती महेश दि दिलीप दायमा हे नुकतेच पुणे येथे आळंदी या ठिकाणी झालेल्या वेदोत्सव परिषदेत भारतातून त्रेचाळीस गुरुकुलमध्ये प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल महेश दायमा यांचा सत्कार अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेवगिरीजी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी मीना दायमा, दिलीप दायमा आणि प्रेरणा दायमा उपस्थित होते. गोविंदगिरीजी महाराज यांनी चिरंजीव वेदमूर्ती महेश दायमा यांचा तोंड भरून कौतुक केले व संवाद साधला. पुढे महाराज म्हणाले की आपण माता पित्याची सेवा करून जर आपण चारीधाम केले तरच आपल्याला भगवान प्रसन्न होत असते असे गोविंदगिरी महाराज म्हणाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पंडित महेश व्यास यांनी केले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व राजकीय व सामाजिक कार्यकर्ते शरद नवले यांनी शरद नवले मित्र मंडळातर्फे गरीब घिसाडी समाजाच्या नागरिकांना गोविंदगिरीजी महाराजांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात पुढाकार घेतला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद नवले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे, पत्रकार दिलीप दायमा, बाळासाहेब शेलार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. आमच्या हाती काही चलचित्र हाती आले आहेत, आम्ही ते तुम्हाला पुढे दाखवत आहोत.
वेद सेवेचं महान कार्य होत आहे आणि जवळजवळ पन्नास वेद विद्यालयामध्ये हजारो विप्र बालक वेदांचं अध्ययन करतात आणि त्यांची एक परीक्षा अखिल भारतीय स्तरावर घेतली जाते या सगळ्या वेद विद्यालयामध्ये मिळून. तर आपल्या बेलापूरचे पत्रकार श्री दिलीपजी दायमा यांचे चिरंजीव महेश दायमा यांना या सगळ्या परीक्षेमध्ये सुवर्ण मुद्रिका म्हणजे प्रथम क्रमांक संपूर्ण भारत देशामध्ये त्यांना त्यामध्ये त्या परीक्षेत मिळवला आणि त्याला सुवर्ण मुद्रिका यामध्ये प्राप्त झाली. आपल्या भाषेमध्ये सुवर्ण पदक. तर या ठिकाणी महेश दायमा याचाही पूजनीय स्वामीजींच्या हस्ते सन्मान होत आहे.
उनके पिताजी को बुलाओ या माँ को बुलाओ, जो भी सण, आपले उत्सव, आपली व्रत, आपली तीर्थ या सर्वांच्या बद्दल आपल्या मनामध्ये भावना असली पाहिजे.
हा.
हा पहिला भाग. दुसरा भाग, आपण कर्तव्य पालन, नागरिकाचं कर्तव्य पालन हे पंचपरिवर्तनाबद्दल दुसरं सूत्र आहे. आपण आपली कर्तव्य पूर्ण करतो का याचा विचार केला पाहिजे. आणि हा विचार करत असताना आपण आपल्या नियमांच्या प्रमाणे वागतो का? भारत माझा देश आहे अशी प्रतिज्ञा आपण करतो. भारत माझा देश आहे याचा तुम्ही त्याचा मालक आहे असा होत नाही, मी त्याचा नागरिक आहे. आणि म्हणून भारतीय समाजाच्यासाठी जे जे नियम, जे जे कायदे बनतात त्या सर्वांचं पालन आपल्याला आदर्श नागरिक होण्याकरता करणं आवश्यक आहे. सहजपणे आपण चुकीच्या मार्गाने गाडी नेतो, सहजपणे आपण मतदानाकरता जाणं टाळतो. ती कर्तव्याची पालन करण्याची जी वृत्ती आहे ती आपल्यामध्ये वाढली पाहिजे. या पंचपरिवर्तनामध्ये एक महत्वाचं सूत्र आहे कुटुंब प्रबोधन. आपण एका परिवाराचे घटक असतो. आपण आपल्या परिवारामध्ये किती गप्पा गोष्टी करतो, आपण परिवाराची जी व्रत असतील, या कुल कुलाचार कुल परंपरा असतील त्याचे किती पालन करतो याचा विचार केला पाहिजे. गावचे सण वेगळे असतात, पण ज्या गावामध्ये आपण एक परिवार म्हणून राहतो त्या परिवाराचे पारंपरिक कुलाचार काही वेगळे असतात, त्याचं पालन प्रत्येकाकडनं घडलं पाहिजे.